नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने पीक कर्ज पुनर्रचनेचा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत महाराष्ट्रातील सुमारे 26 लाख शेतकऱ्यांच्या हजारो कोटी रुपयांच्या पीक कर्जाचे पुनर्गठन केले जाणार आहे. राज्य सरकारने पाठवलेल्या नुकसानीचा प्रस्ताव केंद्र सरकारने मान्य केला असून दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळे या सवलती लागू करण्यात आल्या आहेत. पीक कर्जाची पुनर्रचना म्हणजे नेमके काय हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे अल्पमुदतीचे पीक कर्ज हे मध्यम किंवा दीर्घ मुदतीमध्ये रूपांतरित केले जाते. यामुळे शेतकऱ्यांना कर्ज परतफेडीसाठी 3 वर्षांचा वाढीव कालावधी आणि हप्त्यांची सोय मिळते. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे पहिल्या वर्षाच्या व्याजदरात शेतकऱ्यांना विशेष सवलत दिली जाणार आहे, तर दुसऱ्या वर्षापासून सामान्य दराने व्याज आकारले जाईल. यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ कर्ज भरण्याच्या दडपणातून काहीसा दिलासा मिळू शकतो. मात्र या निर्णयावरून शेतकरी वर्गात काहीसा संभ्रम आणि चिंता देखील आहे. यापूर्वी जेव्हा जेव्हा कर्जमाफी झाली तेव्हा पुनर्गठन केलेले शेतकरी अनेकदा त्यातून वगळले गेले होते. त्यामुळे पुनर्रचना करणे म्हणजे आजचे मरण उद्यावर ढकलणे आहे का, असा प्रश्न शेतकरी संघटनांकडून विचारला जात आहे. सध्याची ही सवलत म्हणजे संपूर्ण कर्जमाफी नसून केवळ कर्ज फेडण्याची मुदत वाढवून देणे आहे, हे शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना आता त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा लागणार आहे. ज्यांना सध्या कर्ज भरणे शक्य नाही ते पुनर्रचनेचा पर्याय निवडून थकबाकीदार होण्यापासून वाचू शकतात. तर दुसरीकडे जे नियमित कर्जदार राहू इच्छितात किंवा भविष्यातील कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना हा निर्णय घेताना विचार करावा लागेल. केंद्र आणि राज्य या दोन्ही सरकारांनी या प्रक्रियेला मंजुरी दिली असली तरी ही कर्जमाफीसाठीची पात्रता असेल की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, थकीत पीक कर्जदार शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.